विधानसभा निवडणुकीमध्ये कोणत्याही प्रकारची अनुचित घटना घडू नये यासाठी नांदगाव पोलीस प्रशासन सज्ज झाले आहे. त्यासाठी तगडा पोलीस बंदोबस्त राहणार आहे. या अनुषंगाने शहरातील मुख्य रस्त्यावरून मोठ्या फौजफाट्यासह रूट मार्च काढण्यात आला. सदरच्या रूट मार्चमध्ये शहरातील पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी, केंद्रीय पोलीस दलाचे जवान, होमगार्ड, दंगा नियंत्रण पथक, शीघ्र कृती दलाचे जवान व पोलीस स्टेशनचे इतर अधिकारी, अंमलदारांचा समावेश होता. कायद्याचे पालन करत प्रशासनाला सहकार्य करावे. कोणतीही जातीय तेढ निर्माण करणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यावी. आचारसंहितेचा भंग करून कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न करत असेल तर पोलिसांना संपर्क साधावा, असे आवाहन उपविभागीय पोलीस अधीक्षक बाजीराव महाजन यांनी केले आहे. Awaaz N News Marathi, Nandgaon.